माझे गुंतले वचन गाई चारताना आमचे नाही का बाबा शास्त्री गाई चारत होते गाई चारताना तुकोबाराय अभंग म्हणायचे संताजी महाराज लिहून घ्यायचे संताजी महाराज सहज बोलले एक दिवस तुकोबाराय संताजी अरे तुला मुठ माती दिल्याशिवाय हा तुकोबा वैकुंठाला जाणार नाही बरे का चारिता गोधन माझे गुंतले वचन आणि उलट झालं तुकोबारा आहे गेले मग काही दिवसांनी संताजी महाराजांचं देहावसान त्यांच्या नियमाप्रमाणे स्मशानभूमीत प्रेत नेलं पुरलं माती टाकतायत दिवसभर पण प्रेताच तोंड झाकल्या जाईल किती माती टाकत होते सगळे वैतागुण आले शेवटी मुलगा बापाचं प्रेत आहे त्याला कसं जाता येईल अशोकराव बसून राहिला रात्री बारा वाजले आणि जगद्गुरु तुकोबारा आले तीन मुष्टी मृतिका देख न? तीन मुठा माती टाकली तुकोबारायन संताजी महाराजांच्या तोंडावर प्रेताच्या तीन मुष्टी होती का देख तिने लपविले मुख आलो म्हणे तुका आणि संतुन्या न्यावया वैकुंठ लोका आमा झाले वापस येतात एकदा संतजी महाराजांकरता एकदा स्वतःची कन्या भागीरथी तिच्या करता आणि एकदा ज्यांचा अभंग आहे ते संत त्यांच्या करता गुरु गेल्याच कळालं आणि निडोबार बेचाळीस दिवस उपोषण करतात उपोषण आताच उपोषण नाही चक्री उपोषण एक जात दुसरं त्याच्या जागेवर बसतं ते उठलं की तिसरं बसतं हे चक्री उपोषण केळी खायची आणि साल सतरंजीच्या खाली घालायची इथल्या उपोषणात वजन वाढतात म्हणून या उपोषणानं सरकारवर परिणाम होत नाही निळोबारायच्या उपोषणाचा परिणाम जगाच्या बापावर झाला त्याला यावं लागलं मी आलोय निळोबार तुम्ही कोण आहे मी देव आहे निळा म्हणे आम्ही नोळो खोचे देवा असतील देवा तुला वळखत नाही आम्ही तुम्हाला काय वाटलं मी म्हणजे काय हातगाडीवरचा माल वाटला का कोणीची उठावी की रुपया मग कोण आहे शेष महेश दिनेश गणेश सुरेश होता ही निरंतर जावे जाही अनादी आनंद खंड छेद बतावे नारद से सुख व्यासर कैकची आरे कवी पुणी पारे न पाव मोठ ध्यानाला आकलन होणारा भगवान मी पण देवा खरं सांगू काय प्रल्हादा कैवारी तैत्यासी दंडाया बरोबर आहे स्तंभी देवराया देवरा परी मत नाही वा संकट तरी का फुकट श्रम तरी का फुकट श्रम केला आणि हे पा देवा काही माहिती माहितीये का तुम्हाला का बोलावल्याशिवाय जाऊ नये काही काही ठिकाण असे निमंत्रणाशिवाय जाऊ नये डोंगरे महाराज निमंत्रण असलं तरी जाऊ नये कुठं तर निमंत्रणाची वाटच पाहू नये निमंत्रण असलं तरी जाऊ नये हे ठिकाण तुम्हाला चांगलं माहिती आहे सांगण्याची गरज नाही निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला माणसं घडच करतात काय दुपारच्या जेवणाचं काय मंगल कार्यालय निमंत्रण नाही ना नसुधी रे विचारलं तर मुलीकडचे आरले काय पण मुलीकडचे विचारलं तर मुलाकडचे दुपारी मुलीकडचं संध्याकाळी मुलाकडचं दुपारी मुलीकडचं संध्याकाळी मुलाकडचं तुळशीच्या लग्नापासून मृगाचा पाऊस पा। पडेपर्यंत दोन शब्दावर जेवतो बाहेर मुलीकडच्या मुलीकडचं मुलाकडचं मुलीकडचं मुलाकडचं एक दिवस मंगल कार्यालयातच पंगत होती आणि हे बसलं जेवायला पंक्तीचे मालक फिरले अनोळखी चेहरा बघितला थांबले कुठले आपण खाली मान घातली अ खाली मान घाले तुम्हाला तुम्हालाच विचारतो कुठले आपण मी का हा मी मुलीकडचा काय नाही गडबड झाले मुलाकडचा उठ का का म्हणतोस माझ्या बापाच्या श्राद्धाचं जेवण आहे आणि मुलीकडच मुलाकडचं शब्द पाठ झालेले श्राद्धाचे पण मुलीकडचं हरले का म्हणून निमंत्रणाशिवाय जाऊ नये लग्नाला पण निमंत्रणाची वाट पाहू नये कथा कीर्तनाला तू का म्हणे तेथे पाचार इता जावे का लक्षात घ्या तस मी बोलवलंच नाही देवा ना? प्रार्थला वाचून आला

काही पामर आहे काही विषयी काही जिज्ञास व काही मुक्त आहे पामर त्याला म्हणतात जो निशिद्ध विषय सेवन करण्यात त्याला म्हणतात शास्त्रज्ञ प्रमाणे विषयी भक्त मुक्त तो ज्याला बंधन नाही मुक्त का अस म्हणावे त्याच उत्तर आहे बंधन नाही ठावे त्याच उत्तर आहे बंधन नाही तो मुक्त मग राहता राहता तो जिज्ञास त्याला बंधन हे बंधन कळाल त्यातून सुटण्याची धडपड आहे प्रश्न फक्त त्याचाच आहे पामराचा नाही विषयीचा नाही मुक्ताचाही नाही फक्त जिज्ञासोचा उद्धार पावे मुक्तीच्या समाधी पुढे आळंदीलाच चाललंय माझ्या माय बहिणी हे पुरुष मंडळीन बाप रे बाप रे मी तर चकित झालो हा डोंगर अंतकरणापासूनच प्रेम त्यांना परमार्थी प्रेम असल्यामुळे आले विचार कोणाला वेळ आनंद आहे थोडासा उशीर झाला मला एक पंधरा मिनिट दहा पंधरा मिनिट पुढे जाईल बस मी काही ठेवणार नाही तुमचे आणि तुम्ही प्रवास ऐकला तर चकितवाला आमचे अशोकराव तो विचार करतात रात्री मी गेवराई लावतो सकाळी सात ते नऊ नाशिकला आजच दोन ते चार इथे आणि आठ ते दहा मी करलाय मग तुम्ही थोडस विचार करा पण ते काही नाही ते मध्ये आमदार खासदार थोडे भेटले त्याच्यात हे पंधरा मिनिट गेले नाही तर आजी पाहत नाही चुकते तरी पंधरा मिनिट पुढे जातो तुमचं काही ठेवत नाही विठ्ठाला लावायचं नाही कारखान्याला ऊस पाठवायचं नाही म्हटलं गरज असेल तर रोडच्या काठाला उभे साहेब आधीच उभे होते साहेब तरी ते गेलेच पाच मिनिट काही नाही उद्धार पावे ना काय कृपा करी नारायण सांगा संत करा समाधान चित्त माझे खंड येईल कर्म <्क्कार्णै> हा प्रश्न त्याचा आहे निळूबायाच्या चरणी माथा विनम्र करून म्हणाला महाराज आमचा उद्धार होईल जरूर मग आतापर्यंत का नाही झाला त्याच कारण आहे विनमुख चरणा <्कार्णै>

दिनाचा उद्धार करतात त्यात वैशिष्ट्य काय दिना उद्धार प्रयत्न तर दिनाचा उद्धार करता यात वैशिष्ट्य काय दिन उद्धरण न बलकोणारे संगीची तरणे साधूचे संगती तरणोपाय सगळं माहितीये तुम्हाला संगी कशाला चिंतने सुद्धा एक मजा पहा चिंतनानं सुद्धा तरणोपाय आहे जस एकदा वारकरी वडील आहे आणि एकूणता एक मुलगा पण सुशिक्षित बेकार खूप शिकला पण नोकरी लागे ना त्यामुळे ते पेपरला वाचलं ते वांटेड आपलं त्याच्यामध्ये बसतंय ते सगळे त्याची शैक्षणिक पात्रता वगैरे बापाला सहज म्हणला वारकरी बाप काय पेपरला आला याच्यामध्ये बरोबर बसतोय मी फक्त थोडस वशिला लावावं लागतो तेवढं आमदार साहेबाला सांगा म्हणजे माझं नोकरीच जमत आहे वारकरी बाप म्हणला मी पांडुरंगाशिवाय ना माऊली शिवाय कोणाला काही गारानं सांगितलं नाही बाबा दोघांच्याच पुढे वाकलो मग तुमच्याकडे सगळे खासदार आमदार पाया पडायला सा... येतात मी काही सांगत नाही म्हणून येतात बेटा सांगितलं मग मी काय फुट पॉलिस करू का वाईट वाटलं बापाला ठीक आहे जातो बाबा आता पुत्र हे मोहितो जावं जावं लागलं आमदार साहेबाकडे वडील आले आमदार साहेब मी कधी या भानगडीत पडत नाही पण ते पोर म्हणतोय ब हा कागद मी बसतोय तेवढं थोडस मला वेळ नाही आमदार म्हणले पण चिठ्ठी लिहून देतो ज्या अधिकाऱ्याकडे हे काम आहे ना चिठ्ठी चार वळीची चिठ्ठी लिहून दिली आणि वारकरी वडील दुसऱ्या दिवशी निणोबा महाराज आणि निळोबा नाही रोहिदास महाराज चिठ्ठी घेऊन त्याच पद्धतीने गुळख्याच्या बाराबंदी तांबड पाकड दोन तुळशीच्या माळा सुशिक्षित बेकाराची अर्धा किलोमीटर लाईन होती मोठ्या मोठ्या डिग्र्याला घेतलेले फाईल त्यांच्या जवळ अन ते पोर टिंगल करायचे बाबा पुढे जा पुढे नोकरीसाठी आला ना पुढे याला वाटायचं मला सन्मान देतात पुरो वय मनाने आणि पोरं टिंगल करायचे पुढे जा म्हटलं की खरंच पुढे जायचं जा पुढे ते म्हणायचे जा पुढे जा पुढे जा असं गेट पर्यंत आला वारकरी आणि त्या वाचम्यांनी अडवलं कुठं चालला ते साहेबाला भेटाय मग हे जेव्हा आले का बाकीचे अर्धा किलोमीटर लाई नाही दिसत का तुम्हाला हे अरे नीट बोल ना हे पहा जेवढा जेवढा अधिकार लहान तेवढा स्वभाव ताट असतो येड्या बाभईच्या फांद्या वाकतच नसतात अरे ढकलतो कशाला हे एवढी चिठ्ठी फक्त त्या तुझ्या साहेबाला पोहोचत आणि तो चिठ्ठी घेऊन आत गेला वाचमॅन त्या अधिकाऱ्याला दाखवली हे चिठ्ठी घेऊन एक ग्रहस्थ आले चिठ्ठी चार वळीची वाचली आणि वाचमॅनच्या पुढे पळत आला अधिकारी त्याच्या पुढे अर्धा किलोमीटर लाईन आहे विचारलं ला? हे चिठ्ठी आणणारे बाबा कोण आहे चंदनवाला एकच होत या लाईन मध्ये आहे साहेब एवढ्या लाईनच्या पुढे त्या साहेबानं गुडघे टेकून पायावर डोकं टेकवलं वार करायचे ही माणसं उगीच मोठ होत असते का नम्र झाला भूता लक्षात आणि हाताला धरून ऑफिस मध्ये नेलं त्या वाचव्यांचं आईस्क्रीमच झालं <laughs> आत नेला